बातमी आहे Sindhudurg मधून. Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यामधील आरवली येथील श्रीदेव वेतोबा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Maharashtra, गोवा, कर्नाटक या राज्यातील हजारो भाविक वेतोबा चरणी लीन होतात. नवसाला पावणारा देव वेतोबा अशी ख्याती असून भाविक नवस बोलतात. भक्ताच्या हाकेला धावणाऱ्या श्रीदेव वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा चार दिवस चालणार आहे.
आज देवाला महानैवेद्यही अर्पण केला जातो, कसा नैवेद्य असतो?
नैवेद्य हा अं, भक्तगण म्हणजे गावातील सगळ्या लोकांचं चांगलं व्हावं ह्या इच्छेने तो आजचा दिवस वर्धापन दिवस असून त्याने देवाला हा नैवेद्य दुपारी दाखवला जातो.
आणि या नैवेद्यासाठी
नैवेद्यामध्ये डाळ भात, अं, गोड पदार्थ, खीर असे वडे असे पदार्थ असतात.
हजारो भाविक याचा लाभ घेतात.
आणि आणि ह्याचा हजारो भाविक लाभ घेतात.
मी देवाच्या दर्शनाला काल मुंबईवरून आलेलो आहे. मी दरवर्षी या देवाच्या दर्शनाला येतो, खास करून वाढदिवसाला येतो, रजा घेऊन येतो मुंबईवरून आणि जो काही देवाचा गड आहे, नैवेद्य आहे ते आम्ही त्यांना अर्पण करतो आणि त्याचा आशीर्वाद घेतो. खरंच नवसाला पावतो. खूप अनुभव आहेत माझे या देवाकडे आणि मी श्रद्धेने नेहमी येतो या देवाला.
आज वेतोबाचा वर्धापन दिन आहे आणि भाविकांनी बऱ्याच प्रमाणात मोठी गर्दी केलेली आहे. एक भाविकांचं आणि वेतोबाच्या भक्तांचं हे श्रद्धास्थान असल्यामुळे आणि आज रविवार सुट्टीचा दिवसही असल्यामुळे भाविकांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केलेली आहे. मला वाटतं आजचा हा वेतोबाच्या एकोणीसशे शहाण्णव साली ज्यावेळी पुनःप्रतिष्ठापना झाली आणि त्यानंतर प्रतिवर्षी असा हा पुनःप्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन प्रतिवर्षी वैशाख शुद्ध पंचमीला साजरा केला जातो.
तर या सर्व सोहळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
नवसाला पावणारा आरवलीचा वेतोबा याच्या आज वाढदिवस आहे आणि आता या वाढदिवसाला मोठ्या प्रमाणात गर्दी, हजारो भाविक हे इथे आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात बघितले तर भाविकांची जी गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणात आहेत. वेतोबा चरणी अनेक भाविक हे लीन होताना दिसत आहेत. या वेतोबाचे एक महत्व आहे की या वेतोबाला केळ्याचा घडाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो आणि इथून अर्पण केल्यानंतर हजारो भाविक हे इथे वेतोबा चरणी लीन होतात. एकंदर पाहिलं तर हा जो वेतोबा आहे नवसाला पावणारा वेतोबा आहे आणि आज वेतोबाचा वाढदिवस आहे, त्यामुळे वेतोबाच्या वाढदिवसाला हजारो भाविक हे इथे आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे यावेळी महाप्रसादाचं आयोजन असतं आणि या महाप्रसादाला हजारो भाविक आहेत ते इथे गर्दी करतात. त्यामुळे नवसाला पावणाऱ्या वेतोबा चरणी हा Maharashtra, गोवा, कर्नाटकातून हजारो भाविक हे इथे लीन होताना दिसते. सुरेश टोलगेकर, Jai Maharashtra, आरवली, Sindhudurg.